राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही पूर्ण परिवारासह तयारी करून चालू आहे शिवरात्रीला. शिवरात्रीला म्हणजे ना आज उद्या शिवरात्री आहे, पण आज आम्ही म्हणजे शेनीत म्हणजे रामदाच्या आईचा माहेर आहे तिथं तिथं मुक्कामी जाणार आहे आणि मग तिथून सकाळ जाणार आहे ते. शिवरात्रीला आमचा विचार चालू आहे टाकेत सर्व तीर्थ टाकेत या ठिकाणी जायचा. तर मग आता एवढा परिवार असं आम्ही निघालो आहे. आता शेळी न्यायला लागणार आहे, कारण शेळी आहे ना, शेळ्या कोणी सांभाळणार नाही एवढं चार पाच दिवस आहे की नाही,
हा ना, इकडे कोण सांभाळते एवढे दिवस.
एवढी चार पाच दिवस मित्रांनो. मग ते शेळी आहे बारीक बकरी ते घेऊन आता, आणि मोकार उन्हे झाला आहे.
पुणे झाला ना, आता पाय पाय जायचं म्हणले मग अवघड आहे.
हा हा पक्का अवघड आहे मित्रांनो पाय पाय जायचा. पण आता काय करणार, आता शेळी न्यायची आणि मग शेळी मग ते एवढा गाडीवर जमत नाही आणि गाडी तर आपल्याकडे मुळात नाही. पहिल्यापासून मी दाखवतो मित्रांनो आपल्याला. आणि जरी असली आता गाड्या भेटणार नाही, भेटली एखादं तर तुम्ही जाता गाडीनं, मी आलो शेळी घेऊन.
आणि आता गाड्या भेटणार नाही ना यंदा. हा जम.
आणि मित्रांनो कसं आहे, गाडी असली तरी एवढा परिवार आम्ही जाऊ शकतो, पण शेळी बकरू एवढं नाही नेता येणार. चला त्या शिवरात्रीचा पण व्हिडिओ मी बनवणार आहे. आपल्याला आज मुक्कामी शेण त्या ठिकाणी जायचे.
बाय बाय कर. हा बाय.
हा आदित्य बाय बाय करतोय. तर घ्या ही बॅग भरून चाललो पाय एवढी. काय काय घेतलं याच्यात?
कपडे घेतले सगळ्यांचे डबल डबल. मग आता मुक्कामी जायचे म्हणजे मग पाण्याची बाटली घेतली, सगळं घेतलं ज्या लागत आहे तेवढं.
पाण्याची बाटली, पाण्याची बाटली घेतली. हा चला मित्रांनो आता कडी कुलूप लावून पॅकमध्ये आता आपण निघालो शिवरात्रीला. चला आपल्या मित्रांनी सुद्धा व्हिडिओ होईल शिवरात्रीचा. रामा शेळीत एक बकरू आहे ना तिथं. तर मित्रांनो आता रामदास शेळी सोडायला गेलाय, शेळी घेऊन जायची ना आपल्याला.
आधी दरवाजा लावा ना.
दरवाजा लावू का? दरवाजा लावून घेतो. चला मित्रांनो आता कुलूप बिलूप लावून घेऊ, सगळा कुलूप बिलूप एकदम पॅक लावून घेऊ. तर दोस्तांनो हा पाठीवरचा बिराड आणि रामदासनं शेळी घेतली पुढं, आणि बकरू आहे हा छोटा बकरू मस्त. आता ते उन्हामध्ये जाम दमतील, पण मग आता वज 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 आपला एखाद्या झाडाखाली बसत बसत आता जाऊ आपण. अर अर शेळी बकरू मस्त पैकी जाईल मागे घ्या.
जाईल मागं पळू. चल रे.
ह्या बारीक बकरू आणि ही शेळी आणि रामदास आदित्य तिची आई आणि शेळी घेतली मी आता. रामा जमणार नाही ना, रामाला विचारून गेला आता मी ऊन लागत आहे जमा. जाऊ सावला बसत बसत आहे का नाही झाडाखाली एखाद्या.
हा आपल्याला काय संध्याकाळपर्यंत पोहोचलो म्हणजे बघा.
आता ऊनही भरपूरच आहे, पण आता शिवरात्रीला जायचे म्हणजे हौस आहे पोरं सोरांची सगळी. जा रामा मागून चला. अरे चाल अरे आदित्याला डायरेक्ट पाठीने बांधून घेतलं काय?
हा मग आता एवढं लांब जायचं
आदित्याला डायरेक्ट पाठीने बांधून घेतलं मित्रांनो पहा. अरे
आता तुम्ही राहायचं तर तुमच्या गादा शेळी.
आता जवळजवळ आपले ना मित्रांनो एक दीड किंवा दोन्ही तास लागू शकतो जायला, कारण बसत बसत जायला लागत रामान हे राहतात ना.
हा मग आता सावला पडतो.
आणि या बकरू आहे बारीक आपल्याबरोबर, ह्या बकरू जमाय बसल्या एखाद्या दिवस. शेळी नाही जमणार पण मग बकरू जमल. चालेल. अर ऊन तसा नाही आता.
भावा बहिणीनो, ही लय हाऊ शिवरात्रीची चालू आहे पाय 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 शेणीतला रामदास आणि त्याचा दादा चालत पुढं. ऊनही मोकार झालाय. आधी त्याला घेतलाय पाठीनी आणि चालू आहे हळूहळू आता बसत बसत जाऊ. ए फोन आलाय कोणचा जरा
म्हणजे
किसन पिचड नाही का तुमचा जोडीदार त्याचे.
हा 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 काय म्हणतो दाखव बरं. कसं काय वाटत आहे उन्हाशी?
उन्हाशी आता काय मग करून पार घाम निघ सुटलाय
<laughs> मकर घाम निघत आहे मित्रांनो. पण मग ते कसं आपण काय उन्हाची सराव आहे ना, मग त्याच्यामुळे
आपला नाही काय, पण मग या पोरांचाच आजार बिजार पडायचा बेवा.
हम्म बरं एक तर आता शिवरात्रीला जायचे, पाणी हवामानात बदल झाला काय पोरा आजारी पडतात.
शेळीतल्याच तिथं मग सकाळीच गेला असं लवकर निघून.
लवकर गेला असतो पण आता शेळी इथं म्हणलं आता एवढे दोन तीन दिवस कुठं ठेवायचे नाही का. चला मित्रांनो, अशा प्रकारची ही शिवरात्र साजरी होते आजची.
हा ना,
आपल्याला शिवरात्रीचा सुद्धा व्हिडिओ मी दाखवणारच आहे.
कुठेतरी सावली आहे का पण जरा गडीभर बसाय.
पाणी पिया बसायचे का? तर चला मित्रांनो,
हा तर तिथं आंब्या खाली बसायचं का सावली तिथं
तर तिला आंब्याखाली सावला बसू आपण. तर मित्रांनो थोडा पाणी पिया बसणार आम्ही आता तिला आंब्याखाली सावला. बाय बाय कर भाऊ, कर बाय बाय. <laughs> आजी बा मित्रांनो कसा मस्त फसलाय पाठीवर. कर बाय बाय, हा कर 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 बाय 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 बाय. हा बाय बाय कर. आधी ते कटाळा आहे माय खायचे. चल माय चल चल मी घेतो देते का माय जरा.
जायचे.
हां चल चल मित्रांनो, आता आधी त्याचं इच्छा झाली माय खायची. चल माय चल. तर मित्रांनो आता आदित्याला हा बाय बाय करतोय. आदित्याला पाठवून बसून बरीच खुडव लागली होती. मग आता मी घेतलाय. आता याच्यामुळं थोडंसं लहानपण आठवतं मित्रांनो. ज्या टायमाला आम्ही जत्राला कुठं जायचो ना, तर आमच्या वडीलसुद्धा आम्हाला म्हणजे असं आई वडील असं पाळी पाळीवर घ्यायचं आणि असं खांदेवर बसायचं मित्रांनो. बा आणि एकदा खांदेवर बसावला का चला आपला उन्हात तानात. हे याच्यामुळं लहानपण आठवतं. जसं आपलं लहानपण होतं तसं आपल्या पोरांचं चालत. तर चला मित्रांनो, आता मी घेतला थोडासा खांदे घेऊन. रामदास गेला शेळी घेऊन पुढं.
रामदास बराच लांब गेला ना.
हां दिलेली ना ना
हा त्याच्यातच आहे ते
पाण्याची बाटली का. दोस्तांनो आता एक रानची वस्ती आहे. या वस्तीला इकडं कोणीच नाही, पण ह्या लावाला आपण इकडं सावलीला बसलोय आता. पुढं जायचं होतं आंब्याखाली, पण इकडे मस्त सावली ना. मग आता पाणी आणलं घरी बिसलेरी, मग चला पियाचा मग. आणि शेळी इथंच बांधली पा. आणि तिला घातला रामदासना पाला आणून भेंडीचा. थोडासा इथं विश्रांती घेऊ, पाणी बिणी पिऊ. आता बसत बसतच जायचे आपले, काही मुक्कामी जायचे म्हणजे काही टेन्शन नाही. दोस्तांनो आता रस्त्यानं जात असताना इथं एक जाळी आहे, म्हणजे करवंदीची जाळ. तिच्यावर एक येलं आहे, वसंतसडी म्हणतात त्याला. तिचा पाला सापडला आहे. पक्का पाले काय
आहे पण.
काय पार लांब वर.
लांब वर आहे का? तर मग ते वसंतसडीचा पाला काही इकडं सुबाबळ होती बारीक, ती तोडून आपण म्हणजे पाला मोडून तिचा शेळला घातला इकडं रस्त्यानं असा चारीत चारीत न्यायची, म्हणजे मग शेळी दमत नाही आणि मस्तपैकी तिचाही काम होत आहे, उपाशी तापाशी नेण्यापेक्षा.
हाय हाय.
मग आदित्यला रामदासला ठेवला इथं झाडाखाली मस्त सावलीला. आणि ही जाळी आहे पहा मित्रांनो, करवंदीची जाळी. आता हळूहळू करवंदा लागायला सुरुवात झाली, जी डोंगरची काळी मैना म्हणतात मित्रांनो. आता ह्या करवंदा अजून पिकाय नाही, टाईम आहे तिली. हे बा मस्त काही फुलं आहे ते आणि काही करवंदा लागल्या ते. पळे अडचण नको जाऊ रामा, काय करतोय? वसंतसडी काढतोय का? राम तसं गेला मित्रांनो थोडासा अडचणीमध्ये वसंतसडी काढतोय. पण अडचण नको लय जाऊ. सावली म्हणजे लय एकदम गर्द दाट सावली आहे मित्रांनो. ह्या जाळीच्या झाडाशी ना एकदम कवळा कवळा पाला पडतो ह्या टायमाला, अशी करवंदा लागायच्या टायमाला. आणि मस्त बारीक बारीक फळं अशी करवंदा लागले ते बा, हे ते बा अजून लय बारीक आहे त्या, कशी खाली आंबट लागत आहे ती. आता शेळीचा मस्त काम आहे ना शेळीचा आता, म्हणजे शेळी लय वाटाणा पळणार नाही इकडे तिकडे.
कसं आहे पोट भरलं मग.
हम्म आजू पळ माते नको खाऊ पळ. आधी ते लय चाललं माते खातोय मित्रांनो तो. अजून आपली पार तितके डोंगराकडे जायचे मित्रांनो. ह्या रस्त्यानं असा हा अरुंद रस्ता आहे, असा निघत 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 देवगाववरून आणि मग देवगाव मार्गे जायचे. तसं आपण गाडी भेटली तर ह्या पोराला दिला आता गाडीनं पाठवून, पण आता गाडी नाही.
काय?
करवंदा खायच्यात का? ये मग बाहेर ये. रामदासला करवंदा खायच्यात कच्ची. हा इकडे पै, इकडे पै, इकडे पै, पै इकडं
कसं आहे ते करणार बरं का लय नको. कसं आहे काय का?
इकडं आहेत ना, इकडे इकडून इकडून ये ना, इकडून इकडून.
त्याला मीठ मिरची लावून जर अशी खाली ना लय भारी लागत.
हम्म हे करवंदाचा लोणचं होतं म्हणतात, पण ते आपल्याला नाही माहिती. हे बाई इकडे हे बाई हे पहा मित्रांनो, एक रामदासना करवंद खुडलाय. खाय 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 लई नको खोकला खाय, आंबट राहतच ना मित्रांनो, जास्त खाली खोकला येत आहे. हम्म पिकले गोड लागत ते तसे आंबट यांचा लोणचं होतं म्हणतात, पण आपण नाही करेल कधी ते, म्हणून मग आपल्याला नाही माहीत मित्रांनो. हम्म आता शेळीचा पाला आला संपत,
तिकडे जायचं
निघायचा का हळूहळू?
पाला तो घेता असा गोळा करून.
हा जा खाते तो म्हणजे निघू जा.
हा.
मित्रांनो एक आनंदाची गोष्ट का आता रामदासच्या मामाला फोन केला होता, तर त्यांच्या गाडी आहे ना, तर मग ते म्हणा कुठं आलं तुम्ही, म्हणजे त्यांनी फोन केला होता, तर म्हणलं आम्ही चालू रस्त्यानं पायी. तर मग आता शेळ्या असल्यामुळं मग गाडीवर काही एवढी नेता येणार नाही. मग मग रामदासला आदित्यला त्याच्या आईला न्यायला तर रामदासचे मामा आलं. तर चला आता ते जातील रस्त्याला, आता मी शेळी घेऊन आता इथं मधल्या मार्गी पाय पाय जाणार आहे.
आता रामदासा मामा आला, आम्ही जातो गाडीवर, ऊन आहे आणि तुम्ही जा मग इथं मध्ये पाय पाय. आता शेळी काय गाडीवर नेता येणार नाही ना.
तर चला मित्रांनो, आता मी जातो इथं पाय पायमध्ये आणि ते येतील गाडीवर. तर जा रस्त्याला नाही काय हा तुम्ही, मी चला इथं पाय पाय पाय.
हा
हा हां जा तुम्ही.
हा मग जाऊ का आम्ही?
आता आहे ना मित्रांनो, आदित्य आदित्यच्या आई रामदास तर ती काय माहिती का गेली निघून. रामदासचा मामा आला होता नाही दिली आणि माझ्या शेळी असल्यामुळं मग शेळी बकरू ह्या एवढं आपल्याला नाही नेता येणार. मग मी चालू आहे पाय पायच मित्रांनो. आणि आपल्याला अजून फार त्या डोंगरांक जायचे तिकडं. आता आपण सध्या देवगावच्या वर घाटावर येते उभा. आता हळूहळू हळूहळू आपण पण जाणार आहे ते. पण काळजी एवढीच होती का पोरा होते ना आणि उन्हात तानाचा मग तकलीफ नको म्हणून मग रामदासच्या मामाला फोन केला आणि ते आलं नाही आलं ते गेले घेऊन. आता आपल्याला अजून फार त्या डोंगरांक जायची पाय पाय. मग आपण जाणार वजं वजं शेळी चारीत चारीत आपली जायची निवांत. चला मित्रांनो, आता आपण चालू निवांत वजं वजं, आपली काही काळजी नाही राहिली. आता पोरा गेली आता निवांत निघून, उन्हाची आपला टेन्शन हटला. आणि आता समोर एक अरुंद पूल आला आहे. ह्या पुलाखाली इथे ना पाणी राहत आहे. पो पाणी आहे का नाही, मग पाणी असलं तर घालू आपण शेळला इथं पाणी. आता चला ह्या पुलाखाली जाऊन पाहू. छोटासा पूल आहे ना मित्रांनो, हिच्या खाली पाणी पाहिला होता म्या. पाहू आता पाणी आहे का नाही, असलं तर मग मस्तपैकी शेळीची ताण होईल. जनावरांसाठी राहतं मित्रांनो, पियाचा नाही राहत. दोस्तांनो, शेवटी आपल्याला पाणी दिसलं आहे, भरपूरच पाणी इथं पहा. शेळी म्या धरून चालली होती पण आता सोडून दिले. आता शेळी गेले पाणी. पाहू किती पाणी पार आत जवळ जाऊ आपण. भरपूरच पाणी मित्रांनो हे पहा. मला वाटतं इथं बऱ्याच जनावरांची ताण होत असेल, बरीच जनावरं इथंच पाणी येत असतील. तर चला आता शेळी पण मस्त पाणी पिते आपले या पुलाखाली. चांगला स्वच्छ पाणी नाही पियाचा, थोडा हे खराबच झालं आहे. जनावर येत असतील तर पाणी हो. ह्या वाटाणा ऐकून जनावरं पाणी येतात. आणि ह्या हा पुला थोडा ओढ्यामध्येच असल्यामुळं मग त्याच्यावर पाणी त्याला भरपूर आहे. मला वाटतं थोडासा पाझर असेल समोरून. हर त्या बकरू पाच दगडांवरून उडत आहे. तर दोस्तांनो, आता आपण मजल दर मजल करीत पोचलो आहे देवगाव या ठिकाणी. अजून आपल्याला सात ते आठ किलोमीटर पायी चालत जायचे. तर मग आपण थांबत थांबत म्हणजे आपला जो बरोबर छोटा बकरू आहे ना त्या दमात आहे, त्याच्यामुळं थांबत थांबत चालू आहे आपण. जिकडं सावली दिसली तिकडे थांबतो आहे. पाठीमागं दिसतंय हे देवगाव पहा मित्रांनो. तर हे आहे दोस्तांनो एक छोटंसं गाव देवगाव. रस्ता वरच्या साईडने आणि गाव थोडा खालच्या साईडने.
आता आपण या छोट्या बकराला विचारणार आहे, दमला का? हे दमला का? दमला का? त्या पहा मित्रांनो, त्याला थोडा ऊन लागलाय ना. आता मुका प्राणी मित्रांनो तो, तर काय सांगत आहे त्याची व्यथा आपण जाणून घ्यायला लागते ना. आणि देवगावपासून थोडा पुढं चालता आल्यानंतर सोसायटी लागते देवगावची. इथं बाजार भरतोय हाय देवगावचा वस्ती आहे त्या पण. मग इथं बस थांब एक छोटासा सावली मस्त. तर मग आता शेळी मस्तपैकी वागुल करते इथं आणि थोडा वेळ इथं थांबलो तर आपण एक दहा मिनटासाठी, कारण ह्या छोट्या बकरीला मित्रांनो ह्या दमत आहे ना. हे दमला दमला का? <laughs> मस्त बसले त्याच्या आईच्या कुशीमध्ये पहा. तर दोस्तांनो आपण महाशिवरात्रीनिमित्त पूर्ण परिवारासह सर्व तीर्थ टाकेत या ठिकाणी चालू आहे. आणि ही जी शेळी चालवली ना आपण, तर ही शेळी आपला आजचा मुक्काम आहे ना शेण त्या ठिकाणी असणार आहे. शेळी तिथंच ठेवणार आहेत आपण आणि मग उद्या सकाळी आपण टाकेतला जाणार आहेत पूर्ण परिवारासह. आणि तो पण व्हिडिओ आपल्यासाठी लवकरच बनवू आम्ही. तर मित्रांनो आजचा हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.